रायपूरमध्ये एका शिक्षिकेचा रस्ते अपघातात मृत्यू झाला होता. मात्र 2 महिन्यांनी जेव्हा या घटनेचा उलगडा झाला, तेव्हा ते सत्य समोर आले. त्याने साऱ्यांना धक्का बसला. या शिक्षिकेचा त्याच्याच पतीने अत्यंत निर्घृणपणे खून केला होता. छत्तीसगडमधील ही घटना घडली होती. आधी या पतीने पत्नीला बोलेरोने धडक दिली, मात्र ती त्यात जिवंत वाचली म्हणून जिवंत पाहून पतीने लोखंडी रॉडने तिला मारहाण केली आणि तिचा जीव घेतला. ही घटना 22 मार्च 2025ला घडली होती आणि छत्तीसगडच्या बालोदा येथील मोहल्ला ब्लॉकच्या सेरपार उच्च माध्यमिक शाळेत असलेल्या शिक्षिका बरखा वासनिक यांचा हितकासा मार्गावर झालेल्या रस्ते अपघातात मृत्यू झाला होता. पण हा रस्ते अपघात नव्हता. या शिक्षिकेची हत्या करण्यात आली होती आणि ही हत्या करणारा दुसरा तिसरा कोणी नसून तिचा पती शशिपाल वासनिक होता. त्याने मित्रासह मिळून पत्नीची हत्या केली होती आणि शिशपालने प्रथम बोलेरो गाडीने धडक देत स्कूटीवरून जाणाऱ्या पत्नीला चिरडण्याचा प्रयत्न केला. धडक दिल्यानंतरही पत्नी जिवंत असल्याचे लक्षात येताच त्याने पत्नीला लोखंडी रॉडने मारहाण करत तिची हत्या केली. दर्जिला पोलिसांनी आरोपी पती आणि शिशुपाल वासनिकला भिलाई येथे स्पर्श रुग्णालयातून अटक केली आहे, तर मित्र याहुद्दीनला सायबर टीमने अटक केली आहे. पोलिसांनी या घटनेत वापरलेली पांढऱ्या रंगाची बोलेरो गाडी आणि लोखंडी रॉड जप्त केला, तर दोन्ही आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दिल्लीझारा पोलीस दोन्ही आरोपींना न्यायालयीन कोठडी देऊ शकतात. 22 मार्चला शिक्षिका बरखा वासनिक शाळा सुटल्यानंतर महिला चपरासीसह घरी परतल्या. या दरम्यान दिल्लीधारा पोलीस स्टेशन परिसर हितकासा गावातील मंदिराजवळ एका अज्ञात वाहनाने तिला गाडीला धडक दिली आणि शिक्षिकेचा जागीच मृत्यू झाला, तर सोबत असलेली महिला चपरासी गंभीर जखमी झाली. प्रथम हा रस्ते अपघात वाटत होता, पण शिक्षिकेच्या मृत्यूवर कुटुंबियांना संशय व्यक्त केला आणि तक्रार दाखल केली. बरखा यांची हत्या झाल्याचा संशय त्यांना होता आणि पोलिसांना घटनेचा तपास सुरू केला. CCTV, Bolero गाडीचा नंबर, सरकारी मुलांनी दिलेल्या जबाबानंतर पोलिसांनी संशय आला आणि त्यांनी प्रकरणाचा तपास सुरू केला. आणि तपासात असे दिसून आले की पती पत्नीमध्ये एक मतभेद होते आणि दोघांमध्ये संबंध चांगले नव्हते. पत्नी दुर्गममध्ये मुलासह वेगळी राहत होती. याचा राग अभियंता पती शिशुपालला होता. शिशुपालने आपल्या पत्नीला मारण्याचा कट रचला. त्याने बरखाच्या येण्या जाण्याचा वेळा, मार्ग आणि दैनंदिन सवय लावून.
सवयी लक्षात घेत कट रचला आणि तिची हत्या केली. शिशपाल सुमारे 3 महिन्यांपासून पत्नीची रेकी करत होता आणि बरखाचा बहीण प्रियंका यांनी सांगितले की बरखा आणि पती शिशपाल यांचे एकमेकांशी चांगले संबंध नव्हते. त्याचं लग्न 28 एप्रिल 2016मध्ये झालं होतं. त्यांना दोन मुले आहेत आणि एक 8 वर्षाची मुलगी तर 7 वर्षाचा मुलगा. शिशपाल वासनिक हा भलाई राधिका नगर रहिवासी आहे. तो वीज विभागात ए म्हणून कार्यरत आहे आणि लग्नापासून शिशपाल हुंड्यासाठी बरखाचा छळ करत होता. त्यांच्यात अनेक वेळा वाद झाले आणि असा आरोप आणि शिशपाल बरखाला मारहाण करण्याचा एकदा प्रकरण घटस्फोटापर्यंत पोहोचले आणि न्यायालयात घटस्फोटाचा अर्जही दाखल करण्यात आला आणि शिशपालने घटस्फोटाचा दाखला दाखल केला होता. पण नंतर परस्पर आणि सल्लामसलत केल्यामुळे घटस्फोटाचा अर्ज मागं घेण्यात आला. शिशपालने भलाई येथील चंद्र मोरे टॉकीजसमोरील HDFC बँकेतून 8 लाखाचे वैयक्तिक कर्ज घेतले आहे आणि कर्जाचा हप्ता बरखाच्या पगारातून कापला जात होता. बरखा वारंवार शिशपालला कर्जाची रक्कम भरण्यास सांगत असे. जेव्हा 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 बरखा आणि शिशपालमध्ये वाद होत असे, तेव्हा बरखा तिच्या मुलासह दुर्ग येथील तिच्या माहेरी निघून जायची, असंही बहिणीने सांगितलं. या संपूर्ण घटनेचा तपास दिल्ली राजहरा पोलीस ठाण्यात तैनात असलेल्या महिला पोलीस कर्मचारी नर्मदा कोठारे यांनी केला. या प्रकरणात संपूर्ण प्रकरणात त्यांनी मृताच्या मुलाचे रस्ते अपघातात जखमी झालेल्या महिलेचे आणि कुटुंबातील सदस्य जबाब घेतले. त्यानंतर शिशपालला अटक करण्यात आली आणि शिशपालने त्यांच्या मित्राला 60,000 रुपये दिले होते आणि शिशपालला हत्या करण्यात मदत केली होती. आणि ज्या दिवशी ही घटना घडली त्या दिवशी स्कूटीवर बसलेली महिला चपराशी पडली आणि तहसीलदाराला ती रस्त्यावर बेशुद्ध अवस्थेत दिसली. त्याने तिला शुद्धीवर आणले आणि हत्येवेळी चपराशी महिला शुद्धीवर असती तर हे प्रकरण आधीच उघड झाले असते.